नमस्कार मित्रांनो, राहुल गांधींना ॲटम बॉम्ब मिळालेला आहे आणि त्या ॲटम बॉम्बचा ते स्फोट करणार आहेत आणि त्यामुळे जो धमाका होणार आहे, ऐकूया त्यांच्या शब्दात काय म्हणतायत ते.
जो हमें मिला है वो एटम बॉम्ब है, मतलब एटम बॉम्ब है, फटेगा तो आप इलेक्शन कमीशन आपको दिखेगा नहीं हिंदुस्तान में.
बघा, राहुल गांधींना ॲटम बॉम्ब मिळालेला आहे. हा ॲटम बॉम्ब जेव्हा फुटेल तेव्हा निवडणूक आयोग दिसणारच नाही आहे. मागे देखील त्यांनी एक मशीन शोधून काढलं होतं की इकडनं बटाटे टाकले की तिकडनं सोनं बाहेर यायचं. ते कुठले बटाटे कुठे टाकले आणि कुठलं सोनं बाहेर आलं मला कल्पना नाही, पण त्यामुळे भारतातली काही गरिबी वगैरे काही दूर झालेली नाही आहे. पण या ॲटम बॉम्बचा स्फोट पाच ऑगस्टला म्हणजे मंगळवारी होणार आहे आणि त्याच्यानंतर बघा, म्हणजे हिंमत बघा माणसाची किती येते.
इलेक्शन कमीशन में जो भी ये काम कर रहे हैं, right from the top to the bottom, आप एक बात याद रखिए, आपको हम छोड़ेंगे नहीं, कुछ भी हो जाए हम छोड़ेंगे नहीं आपको, क्योंकि आप हिंदुस्तान के खिलाफ काम कर रहे हो, ये ट्रीजन है और कम, इससे कम नहीं है. तो आप याद आप याद रखिए, आप याद रखिए, आप कहीं भी हो, रिटायर्ड हो, कुछ भी हो, ठीक है, हम आपको ढूंढ के निकालेंगे. Thank you.
बघा, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना उघड उघड धमकी दिलेली आहे की तुम्ही कुठेही असाल, कोणत्याही पदावर असाल, निवृत्त झाले असाल, आमची जेव्हा सत्ता येईल आम्ही तुम्हाला शोधून काढू आणि तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही खरी शिवसेना कोणती, खरी राष्ट्रवादी कोणती, याबाबत ज्या काही कोर्ट केसेस ज्या चालू होत्या, चालू आहेत, त्याच्याकडे जर तुम्ही बघितलं असेल तर एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात येईल. अगदी सर्वोच्च न्यायालयाने देखील निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था असून निवडणूक आयोगाच्या कामात ढवळाढवळ करायला नकार दिला होता. निवडणूक आयोगाला त्याचा निकाल देऊ दे. निवडणूक आयोगाने निकाल दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालय जर तो निकाल चुकीचा असेल तर त्याबाबत निकाल देईल. म्हणजे सर्वोच्च न्यायालय, ज्याच्याबद्दल आपल्यापैकी अनेकांना खूप खूपच जास्त आदर आहे सर्वोच्च न्यायालयाबद्दल, पण त्या सर्वोच्च न्यायालयानेही निवडणूक आयोगाच्या स्वायत्तेबाबत कोणतीही तडजोड होणार नाही याची तजवीज केली होती. आणि इथे राहुल गांधी उघडपणे निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांना, आणि निवडणूक आयोगाचे कर्मचारी जसे असतात तसे निवडणूक आयोगाच्या कामात अनेकदा सरकारी कर्मचारी, याच्यामध्ये शिक्षक असतात, इतर जिल्हा प्रशासनातले लोक असतात, हेच काम करत असतात. आणि हे लोक आत्ता बिहारमध्ये ज्याला एस आय आर म्हणतात, एस आय आर म्हणजे सर हा अर्थ होतो आणि शिक्षक दिन बहुतेक पाच ऑगस्टलाच आहे, पाच सप्टेंबरला आहे, सॉरी आठवलं नाही. पण स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे निवडणुकांची जी मतदार यादी आहे त्याची ठराविक कालावधीनंतर त्याची पुनर्तपासणी, अधिक सखोल पुनर्तपासणी, कारण भारतामध्ये आणि खास करून बिहारसारख्या राज्यामध्ये प्रचंड प्रमाणावर स्थलांतर होतं. प्रत्येक घरातल्या बिहारमधल्या कोणी ना कोणतरी कर्ता पुरुष किंवा तरुण पुरं कामासाठी मुंबई असेल, दिल्ली असेल, कुठल्याही भागात देशाच्या जाऊन, अगदी तमिळनाडूतही कामाला जातात. ते जेव्हा कामाला जातात तेव्हा आत्ता तरी आपल्याकडे अशी रचना नाही आहे की तो माणूस मुंबईला आला आणि त्यांनी मुंबईला दोन वर्ष राहिल्यावर, एक वर्ष राहिल्यावर इथल्या निवडणुकांच्या पूर्वी स्वतःचं नाव मतदार यादीत नोंदवलं की बिहारमधल्या मतदार यादीतील त्याचं नाव कमी होतंच असं नाही. कारण अशी रचना नाही आहे की इकडे नाव नोंदवलं की तिकडचं नाव रद्द झालं पाहिजे, की एकाच ठिकाणी तुमचं नाव असलं पाहिजे. तेव्हा असा विचार केला जातो की हा माणूस किती ठिकाणी जाऊन मतदान करणार, म्हणजे जर तो मुंबईत राहत असेल आणि समजा असेल त्याचं नाव बिहारमध्ये, तर तो काही बिहारमध्ये जाऊन मतदान करणार नाही, कारण तो मुंबईत राहतोय, म्हणजे तो एकाच ठिकाणी मतदान करणार आहे. पण लोकशाहीत एवढा पैसा गंगेसारखा ब्रह्मपुत्रेसारखा वाहतोय की ज्याच्यामुळे आता निवडणुकांमध्ये एकेका मताची किंमत काही हजारात झाली आणि त्यामुळे एका निवडणुकीत इकडे मतदान करायचं, दुसऱ्या निवडणुकीत तिकडे मतदान करायचं हे शक्य आहे. आणि त्याच्या पूर्वसंध्येला जेव्हा निवडणूक आयोगाचे लोक घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात की तुमच्या घरी किती लोक राहतात, मतदार यादीत नावं आहेत का, आणि जर तिथे कोणी राहत नसेल तर ती नावं ते रद्द करू शकतात. त्याच्या वेळेला अनेकदा खोटं सांगितलं जातं की घरी कोणी नाही आहे पण सगळेजण इथेच राहतात, कारण असं सांगूनही त्याचे पैसे मिळतात. आणि त्यामुळे मग असे जे लोक आहेत की ज्यांची नावं त्याच मतदारसंघात नाही आहेत त्यांना काही विशेष कागदपत्र दाखवून, म्हणजे सुरुवातीला ते जन्म प्रमाणपत्र आणि पासपोर्टसारखं वगैरे अशा गोष्टी, जन्माचा दाखला दाखवला सांगितलं होतं सर्वोच्च न्यायालयाने, त्याच्यात आणखीन सात आठ गोष्टींची भर घातली. तेव्हा निवडणूक आयोगाचं असं हे होतं की जे नागरिक नाहीत त्यांनीही या डॉक्युमेंट मिळवलेले आहेत, त्यामुळे त्यामुळे ती डॉक्युमेंट आपण नागरिकत्वासाठी, कारण नागरिकच देशात मतदान करू शकतात, आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने ही भूमिका घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सांगितलं की हे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन चालू राहू दे, पण फक्त जन्म दाखला आणि अशा गोष्टी बघण्याच्या ऐवजी या सहा सातपैकी कुठलीही की ज्या डॉक्युमेंट्सच्या आधारे तुम्ही मतदान करू शकता त्याच्यापैकी कुठलीही तुम्ही बघू शकता. आणि त्यामुळे निवडणूक आयोगाचं काम सुरू आहे, यादी प्रसिद्ध होत आहे. बिहारमधल्या बाकीच्या पक्षांनी काही याच्याबद्दल एवढे मोठे आक्षेप घेतलेले नाही आहेत. ते राजद आहे, तिकडे जे डी यू आहे, नंतर पासवान यांची पक्ष म्हणजे लोजपा आहे, आणखीन बाकी किती पक्ष आहेत बिहारमध्ये मी तुम्हाला सांगायला नको. त्यांची सावध भूमिका आहे की आम्ही ही यादी बघू आणि मग, कारण काही लाख नावं बिहारमध्ये अशी आहेत की जे तिथे राहत नाहीत पण त्यांची नावं मतदार यादीत आहेत. पण याबाबत काँग्रेस जी भूमिका घेतोय ती खरोखर अनाकलनीय आहे. म्हणजे राहुल गांधी आता त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का काय कळत नाही, पण असे जसे म्हटलं की टी शर्टचे असे फोल्ड करून वगैरे येतात आणि रस्त्यावरचा गुंड ज्या प्रकारे धमक्या देतो त्या प्रकारच्या धमक्या आता ते द्यायला लागलेल्या आहेत. पण आज त्यांनी निवडणूक आयोगाला धमकी दिली की आमच्याकडे ॲटम बॉम्ब आहे, त्या बॉम्बचा स्फोट झाल्यावर निवडणूक आयोग दिसणार देखील नाही आणि जर तो दिसला तर आम्ही जेव्हा सत्तेवर येऊ तेव्हा निवडणूक आयोगाला, त्याच्या कर्मचाऱ्यांना, अगदी ते निवृत्त झाले असले तरी आम्ही त्यांना सोडणार नाही. या अशा प्रकारे जर तुम्ही देशातल्या लोकशाहीच्या संस्थांवरच विश्वास दाखवणार नसाल, तुम्ही केलेले आरोप तुम्ही सिद्ध करू शकत नसाल, त्याचे कुठले पुरावे देऊ शकत नसाल, पण पुरावे द्यायच्याऐवजी मी म्हणतोय तेच खरं आहे आणि ते तुम्ही ऐकलं नाहीत तर मी कायदा हातात घेईन, अशा प्रकारची भाषा करणं हे होतंय. दुर्दैवाने अशा गोष्टींबाबत सर्वोच्च न्यायालय खूप ढिली भूमिका घेतंय असं मला वाटतं. अन्यथा अशा गोष्टींना सुओमोटो घेऊन त्यांना दंड करणं, माफी मागायला लावणं, नाही मागितली तर शिक्षा करणं, कारण राहुल गांधींनी माफी मागितलेली आहे सावरकरांच्या प्रकरणात, आपल्याला लक्षात आलेलं आहे. म्हणजे बोलणारे काहीतरी बोलत असतात पण प्रत्यक्षात माफी मागताना त्यांना कधीही काही वाटलेलं नाही आहे. आणि त्यामुळे हा मुद्दा लोकशाहीच्या प्रतिष्ठेचा आहे, हा मुद्दा भारताचा इतर देशांशी असलेल्या संबंधांचा आहे. कारण जेव्हा देशाचा विरोधी पक्षनेताच केवळ सरकारवर टीका करत नाही, तो व्यवस्थेवर टीका करतो, लोकशाहीवर टीका करतो, इथे लोकशाही अस्तित्वातच नाही अशा प्रकारची भूमिका घेतो आणि त्याच्या पक्षातले बाकीचे लोक ते देखील त्याला सांगतात की हे ही लाईन बरोबर नाही आहे, हे जरा लक्ष्मण रेखा ओलांडली जाते, पण तरी देखील ते ऐकायला तयार नाही आहेत. मला असं वाटतं की या प्रकरणात तो ॲटम बॉम्ब काय आहे, तो संजय राऊतांसारखा ॲटम बॉम्ब आहे का खरंच ॲटम बॉम्ब आहे, आणि ॲटम बॉम्ब फोडल्यावर स्वतः तरी राहणार आहेत की नाही माहिती नाही, कारण ॲटम बॉम्बमध्ये कोणीच वाचत नाही, चांगलंही वाचत नाही, वाईटही वाचत नाही.
पण अशा प्रकारचे प्रयत्न निवडणूक आयोगाला धमकवण्याचे होत असतील तर ती निंदनीय गोष्ट आहे, कारण सामान्य घरातले आणि सरकारी कर्मचारी निवडणूक आयोगात काम करतात, त्यांना जर त्यांचं काम करण्यापासून जर रोखण्यात आलं, त्यांना जर ते मुक्तपणाने काम करून दिलं नाही तर ते देशाच्या लोकशाहीसाठी खूप जास्त घातक असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.